मध्ये
तिकडे प्रज्वल ढोणे पंच म्हणून काम करतायत. हो वा, पटात घुसून पहा, उराबाळी करण्याचा प्रयत्न आणि पाठीवर जाऊन दोन गुणाची सूरजची सूरज चोरगेची कमाई पहा. भारंदाज मातीवरती भारंदाज.
ओंकार सिरगिरी, हा बरोबर आहे, आणि रोहित पोल. यानंतर होणारी कुस्ती आहे रत्नतेज चौधरी सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, विश्वचरण सोलनकर कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. हो हो हो, हे पहा, मुंह वगैरे लावल्यामुळं प्रतिस्पर्ध्याच्या डोळ्यामध्ये तो जातो आणि डोळ्याला ते रखरखतं. कृपया कुणी चुकीच्या पद्धतीचं मोम लावू नये याची नोंद घ्या पैलवान. तेल सुद्धा लावायचं नसतं स्पर्धेमध्ये. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या नियमाप्रमाणे मान्यतेनं या ठिकाणी भव्य अशी सेना कुस्ती, सेना केसरी कुस्ती स्पर्धा कालपासून सुरू झालेली आहे. आज दुसरा दिवशीचं दुपारचं सत्र सुरू झालेलं आहे. फार मोठा इतिहास असणारा कुस्ती हा खेळ. आदिमानव या पृथ्वी तलावरती ज्यावेळेला जन्माला आला त्यावेळेला स्वतःला अन्न मिळवण्यासाठी आणि स्वतःचं इतर प्राण्यापासून संरक्षण करण्यासाठी जी झुंज द्यावी लागत होती ती झुंज म्हणजेच मल्लविद्येची गंगोत्री असं म्हटलं जात आहे.
तांत्रिक गुणाधिक्यावरती सूरज चोरगे पुणे जिल्हा विजय.
इतका मोठा इतिहास कुस्ती या खेळाला आहे.
श्रीधर गोडशे सातारा लालपट्टी, प्रथमेश पाटील सांगली निळीपट्टी.
ब्याण्णव किलो एक तगडा गट, पूर्ण राऊंड. या राऊंडला जवळजवळ सोळा कुस्त्या आहेत.
पॅशिवटीचा पॉइंट मिळालेला आहे ब्ल्यूला.
आणि पुढचे तयार राहा लगेच तेजस शिंदे, पुणे जिल्हा, लाल, ऋतिक इगवे सोलापूर, निळीपट्टी.
एकेरी पट दस्ते खेचून खाली घेतलेला आहे, गुणाची नोंद केलेली आहे. परत खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ आणि वेळ संपलेली आहे. पहिला हाफ समाप्त. झिरो तीन असा स्कोर आहे. रेड झिरो ब्ल्यू तीन. अर्धा मिनिटाची विश्रांती. झिरो तीन असा स्कोर. चला पैलवान विश्रांतीनंतर चला पैलवान रेड रत्नतेज चौधरी सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये तयार राहा. विश्वचरण सोलनकर कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
रेड सपाय पहिल्यांदा बाहेर गेला झोनच्या, ब्ल्यूला पॉइंट, परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. रत्नतेज चौधरी सोलापूर रेड मध्ये तयार राहा. विश्वचरण सोलनकर कोल्हापूर ब्ल्यू. रविराज निंबाळकर सोलापूर तांबडीपट्टी, महेश खोपणे पुणे जिल्हा निळीपट्टी. हनुमंतपुरी धाराशिव तांबड्या पट्टीमध्ये, दत्तात्रय खोत सांगली निळ्या पट्टीमध्ये, दर्शन चव्हाण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि सुमित मरगजे पुणे शहर निळीपट्टी. अक्षय चोरगे आणि ऋषिकेश गायकवाड आपली कुस्ती नंतर लागेल याची नोंद घ्या. ज्ञानेश्वर चव्हाण सातारा तांबड्या पट्टीमध्ये, ऋषिकेश काचगुंडे हिंगोली निळ्या पट्टीमध्ये. कौतुक डापळे आपण पुढच्या फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे. अक्षय साळवी कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि एकनाथ बेंद्रे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
शाबास.
हर्षवर्धन पठाडे अहमदनगर तांबडी पट्टी आणि विशाल कोकरे सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. रोहित मोडळे अहमदनगर हे पैलवान विजयी. चला रत्नतेज चौधरी तांबड्या पट्टीमध्ये.